मित्रांनो नमस्कार, आणखीन एक नवीन क्राईम स्टोरी आणलंय. ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला मुंबई इथे जावं लागेल. इथं नेमकं घडलं तरी काय आपण जरा थोडक्यात जाणून घ्या. दोन प्रेमी जोडपे असतात, ते एकमेकाच्या प्रेमात पडल्याच्या नंतर ते लग्न करतात. त्यांचं लग्न मध्य प्रदेशमधल्या एका मंदिरामध्ये होतं. त्यानंतर ते मुंबईमध्ये कशा येतात तर ते तुम्हाला मी माहिती सांगताना तुम्हाला कळेलच. थोडक्यात जरा माहिती जाणून घ्या. ते कोणाच्या जर सांगण्यावरून मुंबईमध्ये येतात. मुंबईमध्ये आल्याच्या नंतर त्यांची हत्या करण्यात येते. एक full planning murder, full planning करून त्यांचा मर्डर केला जातो. त्यांचा मर्डर केल्याच्या नंतर पुरावे नष्ट करायचा प्रयत्न करतात आणि ह्या सगळ्यांसाठी जे माणसं असतात, हायर केलेल्या माणसं असतात, त्यांचं वय तुम्हाला सांगितल्याच्या नंतर तुम्हाला पण विश्वास बसणार नाही, इतकं त्यांचं कमी वय होतं. तर मित्रांनो, ही घटना कधी घडली, कशी घडली आपण जाणून घेऊया. चला तर आपण जाणून घेऊया सगळी सविस्तर माहिती. तर ही घटना चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी मुंबई गोधरा इथं सगळीकडे एक एका चाळ आहे, त्या चाळीमध्ये अगदी गर्दी जमली होती. त्या गर्दीने पोलीस देखील हैराण झाले होते, कारण त्यांना तिथं जाऊन चौकशी करणं खूप अवघड झालं होतं. तिथं दोन डेड बॉड्या पडल्या होत्या. त्या डेड बॉड्या कोणाच्या होत्या तर आपण जाणून घ्या. त्यामधला जे पुरुष आहे त्याचं नाव आहे करण चौरसिया, वय वर्ष तेवीस, आणि त्याची बायको तिचं नाव आहे गुलजार खान, तिचं वय वीस आहे. ते दोघं नवरा बायको होते. त्यांनी देवाला साक्षी मानून लग्न केलं होतं. ते मुंबईत आपला नवीन संसार सुरू करायला आले होते आणि त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर घटनेचा पंचनामा केला, त्या डेड बॉड्या पोस्टमार्टमला पाठवलं आणि घटनेची चौकशी सुरू झाली. घटनेची चौकशी सुरू झाल्याच्या नंतर पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला. पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्याच्या नंतर कॉल डिटेल चेक करण्यात आले, कॉल स्ट्राईक करण्यात आले. कॉल डिटेल चेक केल्याच्या नंतर काय लोकांचा फोन स्ट्राईक करण्यात आले. स्ट्राईक करण्यात आल्याच्या नंतर त्यांना पकडण्यात आलं. त्या खुनामध्ये सहा अल्पवयीन मुलं होते आणि तीन मास्टर माइंड. तर कोण आहेत हे मास्टर माइंड आपण जाणून घेऊया. ही मास्टर माइंड गुलजारचे आई वडील आणि भाऊ होता. आणि ते अल्पवयीन मुलं कोण होते तर हे हायर केलेले गुंड होते. ते एक लोकल, ते फक्त एका समाजासाठी काम करणारे, समाजासाठी काम करण्यासाठी आलेले गुंड होते. त्यामध्ये तीन पोरं हे अल्पवयीन आहेत आणि तीन अल्पवयीन म्हणजे थोडेसे वयस्कर आहेत. त्यामध्ये तीन तीनचं वय सोळा, पंधरा आणि चौदा कधीच असेल आणि त्यामधले तीन सतरा, अठरा आणि काहीतरी एकोणीस असेल, असे त्यांनी हायर केलेले होते. तर ह्या खुनाचा जेव्हा खुलासा झाला त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण मला देखील विश्वास बसला नाही की समाजामध्ये असे काही लोक असतील जे आज सुद्धा असे ज्या कारणामुळं जे खून झालेला आहे त्याच्यावर माझा विश्वास बसला नाही. ते नेमकं कशामुळं मारलं? मुलगा हिंदू आहे आणि मुलगी मुस्लिम आहे आणि त्या आईवडिलांना मान्य नव्हतं की माझी मुलगी हिंदूच्या घरी जावं म्हणून म्हणून हे फुल प्लॅनिंग फुल प्लॅनिंग करून त्या दोघांचा खून करण्यात आला. मुलीचा खून चुकून झालेला आहे अशी माहिती मिळाली, पण त्या मुलाचा खून फुल प्लॅनिंग मर्डर होता असं सांगण्यात आलं. तेव्हा गुलजारच्या आई वडिलांचं चौकशी करण्यात आली, त्यावेळेस त्यांनी घटना सांगितली. दोन हजार तेवीस मध्ये गुलजार आणि करणचं लग्न झालेले, त्यांचं लव्ह मॅरेज झालेले. मध्य प्रदेशमध्ये गोरखिया म्हणून एक चाळ आहे, त्या गोरखिया चाळीमध्ये करणची पानची टपरी आहे आणि त्या चाळीमध्ये हिनाचं घर आहे. हिनाचं कुटुंब, हिनाला एक मोठा भाऊ आहे, त्याची आई आहे आणि एक त्याचा बाप आहे. त्याचा बापाचं नाव आहे गोरा खान आणि भावाचं नाव आहे सलमान खान. आईचं नाव काय सांगण्यात आलेलं नाहीये. त्या चाळीमध्ये हिना राहत होती आणि त्या चाळीमध्ये त्या चाळीच्या एका शेजारी हा करणचं पानची टपरी होती. त्यांचा एकमेकांचा इशारा जमला, एकमेकांना बघून हसायला लागले आणि त्यांचं प्रेम जमलं. प्रेम जमल्याच्या नंतर उत्तर प्रदेशमध्ये एक मंदिर आहे, तिथं जाऊन त्यांनी प्रेम विवाह केला, म्हणजे लग्न केलं देवाला साक्षी मानून. लग्न केल्याच्या नंतर त्यांनी आपल्या आई वडिलांना सांगितलं की माझं लग्न झालेलं आहे आणि मी तिथे जाते. त्यानंतर हे आई आई वडिलांना हे मान्य नव्हतं आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली की आमच्या मुलीने आमच्या मर्जीच्या विरोधात तर लग्न केलंच केलं, पण एका परधर्मीय म्हणजे जो मुलगा ज्या समाजाचा नाहीये त्या समाजाच्या दुस ज्या समाजाचं उल्लंघन करून लग्न केलेले आणि हे त्यांना मान्य नव्हतं. तर मध्य प्रदेशमध्ये जे गोरखिया चाळ आहे तिथंच ते राहत होते आणि तिथंच पानची टपरी चालू होते आणि ते लोक गोरखिया खान आणि सलमान खान त्यांच्यावर दबाव टाकत होते, आपल्या समाजाच्या लोकांना घेऊन त्यांच्यावर दबाव टाकत होते, त्यांना वेगळं करायचा प्रयत्न करत होते. पण ते काय ते काही लोक ऐकले नाही, त्यांना इग्नोर करत होते आणि हेच त्यांना खूप महागात पडलं. त्यानंतर हे सगळं वाढत राहिलं वाढत राहिलं आणि मग जीवा मारायच्या धमकीवर हे लोक उतरले. गोरखिया खान आणि सलीम खान हे लोक हे लोक हिना आणि तिच्या नवऱ्याला जीव मारायचा प्रयत्न करायचं आणि असं ठरवलं. आणि हे माहिती मिळताच ते लोक म्हणजे गुलजार खान आणि करण चौरसिया हे लोक त्यांना जरा जाणवलं की दाल में कुछ काला आहे, आपल्या इथं राहिलं की आणखी हे वातावरण हे वातावरण भडकन, म्हणून हे लोक म्हणजे करण चौरसियाचे दोन मोठे भाऊ आहेत ते दिल्लीमध्ये काम करतात. त्यांनी आपल्या भावाला सगळी स्टोरी सांगितली की असं असं घडलेले, असं असं मी लग्न केलेले. असं कळल्याच्या नंतर त्या दोघांना म्हणजे गुलजारला आणि करणला दिल्लीमध्ये बोलून घेतलं दोघा भावांनी आणि त्याला इथं काम कर, थोडाफार व्यवसाय करायला दिला. तिथं ते करायला गेल्याच्या नंतर तिथं ते सुखाने राहू लागले आणि तिथनं मध्य प्रदेशापासून दिल्लीपर्यंत तिथे त्यांचं कॉन्टॅक्ट गेलं. म्हणजे इतकं स्ट्रॉंग नेटवर्क होतं त्यांचं, त्यांचं समाजाचं. आणि तिथे ते कुठं राहायला लागले ते त्यांना कळल्याच्या नंतर तिथं पण दबाव द्यायला त्यांनी सुरुवात केला, पण त्यांनी इग्नोर केलं. पण हीच त्यांची परत चुकी झाली. त्यानंतर करण यायचं तिथं काहीतरी व्यवसाय जमला नाही पानची टपरी, म्हणून त्यांनी आता काम करायला सुरुवात केली. असंच चालू होतं दोन तीन महिन्याच्या नंतर. आता घटना घडती दोन हजार चोवीस मध्ये, म्हणजे एक वर्ष ओलांडल्याच्या नंतर. तेव्हा तिथंच काम करायला करत असताना त्याचा काही धंदा बसलाच नाही. शेवटी तो कामच करत होता आणि बायकोसाठी, बायकोच्या प्रेमासाठी त्यांनी ते सगळं करत होता. त्यानंतर त्यांनी इथं म्हणजे मध्य प्रदेशमध्ये गुलजार खानच्या आई वडिलांनी प्लॅन रचला की हे जर झालंय ना हे लग्न, ते एक स्टेटमेंटमध्ये दिलं की मुल ते लव्ह मॅरेज केलं तर चाललं असतं, पण दुसऱ्या समाजाच्या पोरावर लग्न केलेले हे मला मान्य नाहीये, असं ते त्यांच्या आई वडिलांचं, आईचं देखील मान्य होतं, भावाचं देखील तसंच मान्य होतं आणि वडिलांचं देखील असंच मान्य होतं. म्हणून त्यांनी एक प्लॅन रचला की आम्ही सगळं काही विसरलेलं आहे आणि आपण सगळं काही हे सगळं मिटवायचं आहे, असं त्यांनी असं प्लॅन रचला आणि ह्याचा मर्डर करायचा असं त्यांनी प्लॅन रचला. त्यानंतर सलीम खान म्हणजे म्हणजे गुलजारचा भाऊ, ह्याला मुंबईमध्ये नोकरी लागली गोवडवाडी इथं. गोवडवाडी इथं त्याला नोकरी लागल्याच्या नंतर ते मध्य प्रदेश सोडून मुंबईमध्ये आले नोकरीला आणि नोकरी करायला सुरुवात केली. त्यानंतर तिच्या आईचे कॉन्टॅक्ट होते मजबूत, तुम्हाला पहिले सांगितलं. त्यानंतर आईने गोडीत बोलायला सुरुवात केली, कैसा आहे, सब अच्छा आहे, संसार कसा चाललाय कसा नाही, ते विचारायला सुरुवात केली. अशी गोडीत घेता घेता आम्ही तुम्हाला आता फायनल टप्प्यावर उतरले आणि म्हणले की आम्ही सगळं काही विसरलेले, आम्ही तुम्हाला माफ केलेले, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचा धंदा बसून देतो, असं तिने सांगितलं. आईच्या प्रेमात आंधळी झालेली मुलगी म्हणजे गुलजार हिला वाटलं की माझ्या आईने मला माफ केलेले आणि आता आम्ही नवीन आता नवीन आमचं संसार तर सुरू झालेलं आहे, आता आई वडील मदत करायला लागलेत, तर ह्यासारख्या आनंदाची गोष्ट काय, म्हणून तिने करणला सगळं काय सांगितलं. करणला देखील विश्वास पटला आणि तो दिल्ली सोडून मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये आल्याच्या नंतर गोवाडी इथं एक चाळ आहे, त्या चाळीमध्ये एक त्यांना एक कमरा घेऊन दिला भाड्याने. भाड्याने दिल्याच्या नंतर गुलजार ही तीन चार दिवस आपल्या बापाच्या घरी राहतच होती. त्यानंतर त्यांनी मेन प्लॅन रचायला सुरुवात केली. घटनेचा दिवस आहे चोवीस सप्टेंबरला दुपारी गुलजार ही आपल्या आईवडिलांच्या घरी होती. करण आपल्या घरामध्ये काहीतरी कामधंदा करत असेल नाही तर बसला असेल. गोरा खान आणि सलीम खान हे बाप लेकर त्या घरामध्ये गेले. घरामध्ये गेल्याच्या नंतर गोरा खाननी आपल्या जावयाचं नरड पकडलं आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे सलीमनी ह्या सलीमनी गुलजारच्या नवऱ्याचं म्हणजे आपल्या मेहुण्याचं पाय पकडलं आणि हात पकडलं आणि गोरा खाननी आपला हत्यार काढला आणि बकऱ्याला कसं कापत्यात तसं त्याच्यावर नरडावर कोयता फिरवला आणि बकऱ्याला कसं छाटत्यात तसं नरड छाटलं. नरड छाटल्याच्या नंतर त्यांनी जे सहा लोक हायर केले होते त्याला ह्यांना हायर केला आणि पुरावे नष्ट करायला लावले, म्हणून त्याची डेड बॉडी गुंडाळली एका पोत्यामध्ये आणि त्यांना रवाना केलं पुरावे नष्ट करायला. त्यानंतर घराची साफसफाई करून घेतली बापलेकांनी. बापलेकांनी साफसफाई केल्याच्या नंतर ते ज्या घरात राहतात गोवाडी इथं, तिथं ती गेली. गोवाडी गेल्याच्या नंतर गुलजारला आपला नवरा दिसला नाही. ती विचारले करण कुठे? करण करणला हे घर आवडलेलं नाही आणि जरा आमच्या तिथं त्यांची काही भासाभासी झाली म्हणून तो आपल्या गावाला निघून गेला असं म्हणलं. असं म्हणल्याच्या नंतर गुलजारला हे काय पटलं नाही आणि तिच्या मनामध्ये संशय चुकचुका लागला आणि ती आपल्या वडिलांवर भांडायला लागली की मला देखील तिकडं जायचंय, मला माझ्या पहिल्या घरी जायचंय, तिकडं मला मध्य प्रदेशला जायचंय अशी ती म्हणू लागली. वडिलांना थांब वडिलांनी गुलजारला थांबवायचा खूप प्रयत्न केला. वडिलांनी गुलजारला खूप थांबवायचा प्रयत्न केला, पण गुलजार काय ऐकायला तयार नव्हती. मला माझ्या नवऱ्याकडे जायचंय, माझ्या नवऱ्याला बघायचंय हीच ती आट धरली होती. आताच नुसतंच एकाचा मर्डर केलेल्या गोरा खाननी संतापला होता, हातपाय थरथर काप होते, त्याचा मेंदू काय काम करत होता. तेवढ्याच त्याला राग आला, त्याला इतका राग आला तिने आपल्या पोरीला उचललं, त्याचं डोकं, त्याचा पाय वरती होते, डोकं खाली होतं, त्याने असं जमिनीवर तिला आपटलं. जमिनीवर आपटल्याच्या नंतर गुलजार ही जागेवर ठार झाली. इतकी भयंकर कृत्य हे घडलं. गुलजार ठार झाल्याच्या नंतर त्याचा जरा अक्कल ठिकाणावर आलं आणि मुलगी अशी पडली होती जसे की ती जसे की त्यामध्ये काही जीवच नव्हता. बापाचं टाळकं ठिकाणं आल्याच्या नंतर त्याच्या पण पायाखालची जमीन सरकली की मी केलंय काय, मी माझ्या जावयाला तर मारलं पण माझ्या ज्याला जन्म दिला त्याची त्याची पण हत्या केली. त्यानंतर हे पण आता केल्याच्या नंतर सलीम जो होता त्याला थोडा अक्कल होती, आता ते झालं ते झालं, पण आता ह्याला पण आता सेट आउट करायचं म्हणून ह्याला पण आता ते सहा लोक हायर केली होती त्यांना परत बोलवलं, हे पण डेड बॉडीची विल्हेवाट लावा असं त्यांनी सांगितलं. ही अशी घटना घडलेली, पण डेड बॉडीची विल्हेवाट लावली गेलेली नाहीये. ती एका गटारामध्ये डेड बॉडी फेकली होती, ती इतकी वास मारायला सुरुवात झाली. त्यानंतर घटनास्थळी पोलीस आले, लोकांनी पोलिसांना बोलवलं, कारण एक गटारामध्ये वास मारत होतं, ते वास का मारत होतं म्हणून त्यांनी गटार साफ करणाऱ्याला हायर केलं. गटार साफ करणाऱ्याने तिथं ते गेले, गटार साफ करायसाठी गेले, तिथं त्यांनी डेड बॉड्या काढल्या. डेड बॉड्या काढल्याच्या नंतर त्यांना कळलं की वास कसं काय मारायला लागले आणि त्यावेळेस घटनास्थळी पोलीस पोहोचले आणि या सगळ्यांचा खुलासा झाला. मित्रांनो, अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे. आता करणच्या घरच्याला तर कळवलेले आणि गुलजारच्या घरचे म्हणजे ते तीन लोक आणि जे सहा लोक जे हायर केलेले त्यामधले तीन जणांवर म्हणजे तीन जणांना सोडून देणारे न्यायालय असं म्हणायला लागले आणि तीन जणांना ह्यांना बाल सुधार गृह आहे तिथं सोडण्यात यायला लागले. म्हणजे सरकारी वकील त्यांनी हायर केलेले तो म्हणते ते म्हणतात की ह्या सहा सहा जणांना सुधार घरामध्ये सोडायला पाहिजे, कारण गुलजारच्या वडिलांनी ह्याला हायर केलेले म्हणजे हे लोक हायर केले म्हणजे ह्याला पैसे दिलेले नाहीयेत, हे समाजासाठी काम करणारे लोक आहेत की असं अशा पोऱ्या आपल्या समाजाला कलंकित आहेत हे त्यांचं उद्दिष्ट होतं, म्हणून हिला मला हिला मारलंच पाहिजे आणि हिला मारून आपण जन्नतमध्ये जाऊ असं त्यांचं उद्दिष्ट होतं. म्हणजे आम्ही जे करतोय ते चांगलं काम करतोय, हे केल्याने आम्हाला जन्नत मिळेल असं त्यांचं मत होतं. तर ह्यांचं हे एकच म्हणणं होतं वकिलांचं की ह्या सहा सहा जणांना शिक्षा झाली पाहिजे. अजून सुद्धा म्हणजे ह्या खटल्याला चोवीस सप्टेंबरला ही घटना घडलेली आहे. अजून सुद्धा या सहा जणांचा न्यायालयामध्ये खटला चालू आहे. मित्रांनो, अत्यंत वेदनादायक ही स्टोरी आहे. तुम्हाला ही घटना कशी वाटली कशी नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, दोन प्रियकराची हत्या होती, त्यांचे आई वडील त्यामध्ये सामील असतात आणि धर्म जात हे सगळं मध्ये येतं. त्यानंतर हे सगळी हत्या करण्यात आली. आता ही घटना अशा प्रकारे इथं घडलेली आहे मुंबईमध्ये, तशीच अशीच घटना सोलापूरमध्ये पण घडलेली आहे. मी पण ती स्टोरी तुम्हाला सांगेन, पण ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कशी नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, स्टोरीला जास्तीत जास्त व्हायरल करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. स्टोरी कशी वाटली कशी नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, त्या दोघांचा निष्पाप जोडप्यांचा खून झाला, त्यांचं काय चुकी होती, त्यांनी प्रेम केलं होतं आणि प्रेम करणं काय चुकीचं नाही मला हे वाटतं. त्यांना जात धर्मापासून काय घेणं देणं नाही. असे लोक प्रेमात पडतात आणि प्रेमात पडल्याच्या नंतर ते लग्न करतात आणि ह्या गोष्टी काही चुकीच्या नसतात हे मला मात्र माहिती आहे. त्यानंतर जे त्याच्या आई वडिलांनी केलं ते फार चुकीचंच आहे माझ्या दृष्टिकोनाने, म्हणजे माझ्या मताने ते चुकीचं आहे आणि ह्याला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. अजून सुद्धा ते खटला चालू आहे. त्या लोकांना आम्ही काही चुकी केलेली आहे ह्याचा काही पस्तावा नाहीये, म्हणजे हे लोक काय पस्तावा नाही, म्हणजे ह्या लोकांचा किती ब्रेन वॉश झालेला आहे तुम्ही ह्या गोष्टीचा अंदाज लावू शकता. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली म्हणजे घटना कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा एवढं मात्र नक्की. मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.